रामराम शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे फक्त बारा टक्के कांद्याची निर्यात ही चालू आहे. तर मित्रांनो, परदेशामध्ये भारतीय कांद्याला सध्या मागणीही नाही. तर नेमकी ही वेळ कशामुळे आलेली आहे, काय नेमकं कांदा निर्यातीची सध्याची परिस्थिती आहे, सविस्तरपणे याची माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. मित्रांनो, लोकसभेत फटका बसला तरीही केंद्राचे शेतकरी विरोधी धोरण हे कायमच आहे. केंद्र सरकारने कांदा निर्यात खुली केली, परंतु किमान निर्यात मूल्य पाचशे पन्नास डॉलर प्रति टन तसेच त्यावर चाळीस टक्के निर्यात शुल्क लादल्याने भारतीय कांद्याची छप्पन रुपये किलो भावाने निर्यात होत आहे. दुसरीकडे पाकिस्तानमध्ये कांदा निर्यातीसाठी कुठल्याही अटी नसल्याने तो कांदा फक्त अठ्ठावीस रुपये किलो भावाने निर्यात होत असल्याने परदेशात या कांद्याला अधिक मागणी असून भारतीय कांद्याची प्रत ही चांगली असूनही तो महाग असल्याने मागे पडला असून चार महिन्यात फक्त बारा टक्के कांद्याची निर्यात झाली आहे. केंद्र शासनाने लोकसभा निवडणुकीमुळे ग्राहक हित डोळ्यासमोर ठेवून गेल्या आठ डिसेंबरपासून कांदा निर्यातीवर बंधने टाकणे सुरू केले. त्यामुळे पुरवठा वाढून देशांतर्गत दरात घसरण सुरू झाली. निवडणुकीनंतर निर्यात खुली होण्याची अपेक्षा होती, परंतु सरकारने अटी शर्तीसह ती खुली केली. त्यामुळे अटी रद्द करण्यासाठी निर्यातदार संघटनेने केंद्रीय मंत्र्याकडे पाठपुरावा केला, परंतु त्याला यश आले नाही. आताही महाराष्ट्रातील विधानसभा तोंडावर असल्याने मतदारामध्ये नाराजी नको म्हणून केंद्र शासनाने अद्यापही निर्यातीवरील बंधने हटवली नाहीत. मित्रांनो, निर्यात अटीमुळे एप्रिल ते जुलैपर्यंत अवघा दोन लाख टन कांदा निर्यात झाला आहे. राज्यात तोंडावर असणाऱ्या विधानसभा निवडणुकामुळे सरकार निर्यात अटी रद्द करण्याची शेतकऱ्यांना अपेक्षा आहे. त्यामुळे भविष्यातील भाववाढीमुळे शेतकरी आणि व्यापारी यांच्याकडे सुमारे सदुसष्ट लाख टन कांद्याची अद्याप साठवणूक असल्याचे समोर येत आहे. तर मित्रांनो, केंद्राने निर्यातीवरील बंधने ठेवू नये. जुलै अखेर दक्षिणेचा कांदा जरी बाजारात आला तरी सध्या दर कमी होण्याची शक्यता नाही. शेतकऱ्यांनी कांदा अधिक खराब होऊ नये यासाठी टप्प्याटप्प्याने तो विक्री करावा, अशी प्रतिक्रिया डॉक्टर सतीश बोंडे, माजी सहसंचालक N H R D F Chitegaon यांनी दिली आहे. तर मित्रांनो, बांगलादेशातून कांद्याची मागणी असताना केंद्राने ती केली नाही. त्यामुळे तेथील सरकारने शेतकऱ्यांना प्रोत्साहन देऊन कांदा लागवड वाढवली. निर्यात बंदीच्या काळात श्रीलंकेत किरकोळ बाजारात कांदा पाचशे रुपये किलोपर्यंत गेल्याने तेथील शेतकऱ्यांनाही कांदा उत्पादनाला प्राधान्य दिले आहे.
भारतात केंद्राच्या चुकीच्या धोरणाचा फटका अप्रत्यक्ष शेतकऱ्यांना बसत असून चार महिन्यात केवळ दोन लाख टन कांदा निर्यात झाली असून सध्या केवळ दहा ते बारा टक्के निर्यात ही सुरू आहे, अशी माहिती प्रवीण कदम कांदा निर्यातदार यांनी दिली. तर मित्रांनो, लोकसभेपूर्वी कांदा निर्यात बंदी केल्याने शेतकऱ्यांच्या नाराजीचा परिणाम नाशिक जिल्ह्यात दिसला. आता विधानसभेला शेतकरी रस्त्यावर उतरणार नाही, मात्र मतपेटीतून ते त्यांची नाराजी दाखवून देतील, अशी प्रतिक्रिया निवृत्ती नेहारकर कांदा उत्पादक शेतकरी यांनी दिली आहे. तर मित्रांनो, आपली नेमकी या कांदा निर्यातीच्या याच्यावरती प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की टाकायची आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.